शिवप्रसाद फाउंडेशन व सेवा सदन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित गोरडवाडी इथं मोफत आरोग्य शिबिर व मोफत चष्मे वाटप संपन्न. दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत श्री संत बाळूमामा मंदिर, गोरडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिवप्रसाद उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय श्री शरद बापू मोरे तसेच माजी जिल्हा परिषद सदस्या ऋतुजाताई शरद मोरे व मान्यवरांच्या हस्ते महालक्ष्मीच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी गोरडवाडी ग्रामस्थ यांच्या वतीनं बापूसाहेब व ऋतुजाताई यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये मोफत हृदयरोग तपासणी, ई सी जी, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, मोफत युरोलॉजी तपासणी, लघवीचे आजार, किडनी, मूत्राशयाचे आजार, प्रोस्टेट, मोफत डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप, तिरळेपणा, बुबुळ प्रत्यारोपण, पापणी पडलेले रेटिना, मोफत कॅन्सर तपासणी, मोफत रक्त तपासणी, मेंदूचे आजार तपासणी व मोफत शस्त्रक्रिया, मणका व मज्जातंतू यासंबंधी मोफत शस्त्रक्रिया, अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया वरील आजारांच्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. यावेळी या शिबिराचा पाचशे सतरा नागरिकांनी लाभ घेतला. मोठ्या प्रमाणात मोफत चष्मे वाटप करण्यात आले. सेवा सदन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यातर्फे लताताई मोरे यांनी कामकाज पाहिले तसेच ऑपरेशनची तपासणी केली. उपस्थिती माननीय श्री शरद बापू मोरे, ऋतुजाताई शरद मोरे, डॉक्टर लता मोरे, पांडुरंग पिसे सरपंच, नवनाथ केंगार उपसरपंच, मच्छिंद्र गोरड सदस्य, रामचंद्र गोरड माजी सरपंच, सचिदानंद पिंगळे कार्यकर्ते, संतोष गोरड, दीपक आबा गोरड माजी उपसरपंच, तुकाराम गोरड सहकारी, जगन्नाथ गोरड सर, भारत गोरड, लक्ष्मण तात्या गोरड कार्यकर्ते, अधिकारी, पदाधिकारी, नागरिक, सेवा सदन हॉस्पिटल डॉक्टर व कर्मचारी, शिवप्रसाद फाउंडेशनचे कर्मचारी. डीएसपी माळशिरस तालुका प्रतिनिधी समीर मोहन साठे.